श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या आपल्या स्वामी संदेशाची सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्यामधील आणि स्वामींमधील अंतर कमी व्हावे, तुमचा आपल्या स्वामींवरचा विश्वास दृढ व्हावा, स्वामींचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना मिळावा. त्यामुळे स्वामींचे असेच दररोज नवनवीन संदेश पाहण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन फुले दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते फूल तुम्ही निवडा. जे फूल तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या फुलातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही फुले आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे फूल निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, आम्ही आज ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहोत त्या गोष्टीकडे नीट लक्ष द्या आणि त्या गोष्टी आचरणात आणा. या कलयुगात एवढे साधे भोळे वागू नका. सगळेजण तुमच्या या साध्या स्वभावाला नावे ठेवतात. साधे भोळे असणे हा गुन्हा नाही, पण तुमचा हा स्वभाव तुम्हाला अडचणीत नेहमी आणत असतो. लोक तुमच्यासमोर जरी तुमच्या बाजूने बोलत असले तरी तुमची पाठ फिरताच तुम्हाला नावे ठेवतात, तुमच्यावर हसतात. तुमच्या स्वभावाला तुमची कमजोरी कधीच बनू देऊ नका. तुमच्यात बदल दुसरा कोणी करू शकणार नाही. तुमच्यात बदल तुम्हाला स्वतःलाच करायचा आहे. तुम्ही असेच साधेपणाने जर वागत राहिला तर सगळेजण तुमचा पाय खेचतच राहतील. अशाने तुम्ही कधीच पुढे जाऊ शकणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर पुढे जायचे असेल, मोठे बनायचे असेल तर तुमच्या स्वभावाला तुम्हाला पहिला बदलायला हवे. तुमच्या या स्वभावाचा गैरफायदा बाहेरचे लोकच नाही तर तुमची माणसे देखील घेत असतात. तुम्हाला मूर्ख असल्यासारखे वागवत असतात, तुमची चेष्टा करत असतात.
साधे भोळा स्वभाव आणि मूर्खपणा यात फक्त एक बारीकशी पुसटशी रेष आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही तुमच्या वागण्याकडे, तुमच्या बोलण्याकडे थोडे लक्ष द्या. तुम्ही खूप हुशार आहात, खूप बुद्धिमान आहात. तुम्ही जी कामे करू शकता ती कामे बाकी कोणीच करू शकत नाही. ज्या गोष्टी तुम्हाला जमतात ते कोणालाच जमत नाही. म्हणून तुमच्या स्वतःवर, तुमच्या कर्तृत्वावर, तुमच्या बुद्धिमत्तेवर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा. कधीच दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका. स्वतःचे प्रश्न स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. मनापासून प्रयत्न केले की यश हे मिळतेच. तुम्ही बारीक सारीक गोष्टींसाठी देखील दुसऱ्यांवर अवलंबून राहता. तुमच्या बुद्धीचा तुम्ही वापरच करत नाही. त्यामुळेच तुम्हाला बाकीचे लोक हसतात. म्हणून तुम्हाला दुसऱ्यांवर अवलंबून राहण्याची सवय लागलेली आहे. त्यामुळे तुम्ही तुमची ही सवय सोडून द्या. स्वावलंबी बना आणि तुम्ही घाबरू नका. ही तुमची आई नेहमी तुम्हाला मार्ग दाखवतच राहील, पण त्यासाठी पहिला प्रयत्न तर तुम्हालाच करावा लागणार आहे. त्यामुळे बाळा, स्वतःत पहिला बदल कर, मग बघ कसे तुझ्या आयुष्यात यश स्वतःहून चालून येते ते. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे फूल निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्ही तुमचे कर्म नेहमी चांगले केलेले आहे. तुमच्या त्या चांगल्या कर्मांच्या फळांमुळेच तुमच्या सर्व अपेक्षा, तुमची सर्व स्वप्ने ही पूर्ण होणार आहेत. तुम्ही नेहमी चांगले कर्म करण्याकडे लक्ष देत असता, हे पाहून आम्हाला खूप आनंद होतो. आम्ही जे काही संदेश तुमच्यासाठी पाठवत असतो ते आमच्या संदेशांचे तुम्ही नेहमी पालन करत असता. आमचा संदेश खूप काळजीपूर्वक ऐकत असता, हे आम्ही पाहतो. आम्ही इकडे तिकडे कोठे दुसरीकडे नसून आम्ही तुमच्या अंतरात्म्यातच आहोत. फक्त तुम्हाला आम्हाला पाहण्यासाठी तुमचे डोळे मिटून ध्यान करावे लागेल. मग तुम्हाला जाणवेल की आम्ही तुमच्यामध्येच आहोत. तुझ्या थोडा वेळ हा निसर्गाच्या सानिध्यात देखील घालवत जा. हा निसर्ग तुम्हाला बोलावत आहे. या निसर्गाकडून खूप काही शिकण्यासारखे आहे. तुम्ही एक चांगली पवित्र आत्मा आहात, त्यामुळे या निसर्गाच्या शक्ती ह्या तुम्हाला बोलावत असतात, कारण त्यांना तुम्हाला खूप सारे आशीर्वाद द्यायचे आहेत. त्यामुळे जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा या निसर्गाच्या सानिध्यात जा.
मानवी शरीर हे पंचमहाभूतांनी बनलेले आहे. त्यामुळे या पंचमहाभूत शक्तींचा आशीर्वाद जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला ध्यानधारणा ही करावीच लागणार आहे. निसर्गाच्या सानिध्यात जावेच लागणार आहे. बाळा, ध्यान केल्याने तुम्ही स्वतःलाच ओळखता. तुम्ही खूप शांत होऊन जाता. तुमचे चंचल मन, तुमचे अस्थिर मन शांत स्थिर होऊ लागते. तुम्हाला तुमच्या प्रत्येक क्षणी कसे वागायचे आहे ते समजू लागते. स्वतःचा शोध घ्या. नेहमी भगवंताचे नामस्मरण करा. तुमच्या प्रत्येक अडचणीतून अलगदपणे बाहेर तुम्ही पडाल. भगवंताचे नाम हे तुमच्या मनाला शांत आणि स्थिर ठेवत असते. त्यामुळे नेहमी नामात राहा. बाळा, तुमचा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.